Lakshmi Agri Tourism Enjoy Water पार्कमध्ये उन्हाळ्याची धमाल. उन्हाची लाट विसरायला आणि कुटुंबासोबत आनंद साजरा करायला तयार आहात का? तर या Lakshmi Agri Tourism Enjoy Water पार्कमध्ये, जिथे थंडगार पाण्याच्या लाटा आणि साहसी रायडर्स तुमची वाट पाहत आहेत.
येथे मिळवा water park, swimming pool, rain dance, boating package. एक व्यक्तीसाठी सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत आठशे रुपये. यामध्ये चहा, नाश्ता, जेवण व पिकनिक समाविष्ट.
आणि फक्त पिकनिक सहाशे रुपये. उन्हाळा थंड करा, आनंद द्विगुणित करा. Lakshmi Agri Tourism Enjoy Water पार्कमध्ये आजच भेट द्या. आमचा पत्ता: नेवासा रोड, अशोकनगर फाटा, कारखाना रोड, रेल्वे बोगदामधून पुढे, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी फोन नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चोवीस त्र्याण्णव एकोणचाळीस, चौऱ्याण्णव बावीस बावीस अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस.